तेल्हारा तालुक्यातील बेलखेड ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार उघडकीस आला आहे. गावकऱ्यांच्या समस्या ऐकण्यासाठी बोलावलेल्या ग्रामसभेला सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक गैरहजर राहिल्याने संतप्त नागरिकांनी ग्रामपंचायतीत धडक दिली. सकाळी अकरा वाजता ग्रामसभा सुरू होणार होती, पण दुपारी बारा वाजेपर्यंत जबाबदार एकही व्यक्ती हजर नव्हती. केवळ तीन सदस्य उपस्थित होते. या गैरहजेरीमुळे गावकऱ्यांनी संताप व्यक्त केला असून ग्रामपंचायतीकडून मुद्दाम सभेचा तहकूब करून दिशाभूल केली जात असल्याचा आरोप केला जातोय. गावात रस्त्यांची बिकट अवस्था, नाल्यांची दुर्दशा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. कॉन्क्रीट रस्त्यांवर मुरूम टाकण्यासारखी विनाकारण कामं केली जात आहेत. अण्णाभाऊ साठे नगरमधील कामे दुसऱ्या वार्डाच्या नावावर दाखवली जात आहेत, असा आरोपही गावकऱ्यांनी केला आहे. ग्रामपंचायतीच्या ढिसाळ कारभारामुळे गावकऱ्यांचा संयम सुटला आहे. आता त्यांनी थेट वरिष्ठ प्रशासनाकडे चौकशीची मागणी केली आहे. या प्रकरणी प्रशासन काय पावलं उचलतं याकडे संपूर्ण बेलखेड गावाचं लक्ष लागलं आहे.
ठीक आहे, एक नंबर वार्ड क्रमांकाचा इथं आम्ही हजर आहो. माझ्या एक नंबर वार्डातले लोक बी आले, समस्या घ्यायला आलो, द्यायला आलो. इथं सरपंच नाही, ग्रामसेवक नाही, कोणीच नाही इथं.
मी सदस्यपती बोलत आहो की अति ग्रामपंचायत मीटिंग पहिले कॅन्सल झाली, त्याच्यानंतर दुसरी मीटिंग ठेवली, तेही कॅन्सल केली आहे ना. अति कोणीच मेंबर हजर नाही ना सरपंच सरपंच हजर आहे. हिचं निवारण करण्यासाठी अति कोणीच नाही, ग्रामसेवक नाही. ग्रामसेवक म्हणते दुसरं मी कर्मचारी पाठवतो.
ते सर्व बेलखेडचे नागरिक आलेले आहो. इथं सरपंच हजर नाही आहे, उपसरपंच पण हजर नाही आहे आणि ग्रामसेवकसुद्धा हजर नाही आहे. याईनं सर्व अनलिगल कामं केलेले आहेत. अन्नभाऊसाठीचे दहा लाख रुपये आलेले होते. याईनं दहा लाख रुपये म्हणजे अन्नभाऊसाठीचं कोणतंही काम केलेलं नाही आहे. जे नाली बांधली होती त्या नालीचे तीन लाख तेहतीस हजार दोनशे नव्वद रुपये आहेत. ते त्यानं कमीत कमी शंभर फूट पाहिजे होती, तर त्यानं कमीत कमी पंधरा की वीस फूट म्हणजे पस्तीस फूट करेल आहे. याच्यावर त्यानं काम केलेलं नाही. आणि अन्नाभाऊ साठेचे जे पैसे आलेले होते यानं त्याच्यात कोणी अन्नाभाऊ साठेच्या कोणाही मातंग समाजाला यानं पैसे दिलेले नाहीत आणि मातंग समाजाला कोणतं काम केलेलं नाही आहे. त्याच्यातलं मातंग समाजाला कोणतंच काम केलं नाही. तसंच गावातले जे रोड चालू आहेत, मुरुम टाकणं चालू आहेत, याच्यात सर्व याचं इन्व्हर्ट काम चालू आहे. आणि आणि जे पोटगरे साहेब होते यानं सर्व चांडमँड करून ते डिस डिसमिसचे फिना जे होते ते त्यानं ते ते किती लाख रुपयाचे होते त्याची चौकशी करण्यात यावी.
ते डिस्बिनाचं सांग, डिस्बिन हां, किती लाख रुपयाचे होते ते? हां हां,
यानं गावात पूर्ण वाटलेल्या नाही आहेत.
अकरा लाखाचा निधी.
अकरा लाखाचा निधी होता तो त्यानं वाटला नाही.
पाच लाख खाल्ले आहे
हा, यानं पैसे खाल्ले आणि त्याची बदली करून दुसऱ्याकडे चालले गेले.
हां,
आणि जो ग्रामसेवक येऊन राहिला हा ग्रामसेवक गावामध्ये येऊनच नाही राहिला.
मीटिंगलाही हजर नाही येऊन राहिला, मीटिंगला येऊन नाही राहिला.
पंचवीस तारीखला सांगितलं होतं, पंचवीस तारीखला आले नाहीत. आज तीस तारीख सांगितली होती म्हणून गावातले सर्व नागरिक इथं आलेले आहेत, पण आज पण तर आले नाहीत. मग आता प- गावाच्या लोकांना काय करायचं हे हे समस्या आमच्या पुढे आल्या. आम्ही बी डी ओ साहेब आले आणि कलेक्टर साहेब आले आणि सी ओ साहेब आले, हे विनंती करतो की आमचे पब- गावाचे जे नागरिक आहेत त्यांची समस्या तुम्ही करा आता आणि याच्यावर जे कारवाई करायची आहे ते करा.
हां, ती समस्या निपटवा. हां.
एवढी विनंती पुऱ्या गावाच्या तर्फे मी मागतो आणि तुम्हाला हात जोडून विनंती करतो की ते आमची कामं पूर्ण करा.